Palghar जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी अपहरण आणि हत्या प्रकरणावर देशभरातील नागरिकांचे लक्ष लागले होते. या अपहरण आणि हत्येच्या घटनेतील फरार मुख्य आरोपीच्या मुसक्या आवळण्यासाठी पालघर पोलिसांकडून आता महत्त्वाचे पाऊल उचलले जात आहे. मुख्य आरोपी अविनाश धोडी यांची सर्व मालमत्ता जप्त करण्यासाठी पालघर पोलिसांकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. लवकरच या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या अविनाश धोडी याची सर्व मालमत्ता जप्त केली जाणार असल्याची माहिती पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली आहे. अपहरण आणि हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी अविनाश धोडी मागील साठ दिवसांपासून फरार असून यासाठी विविध पोलिसांची पथके तयार करून त्याचा शोध पालघर पोलीस घेत आहेत. तर आरोपी सापडत नसल्याने त्यांच्या कुटुंबियांकडून अनेक प्रश्नचिन्ह देखील पालघर पोलिसांवर उपस्थित केले जात असतानाच आता पालघर पोलिसांनी घेतलेल्या या निर्णयाबाबत सर्वांचे लक्ष लागले आहे.
अ, सर, अशोक धोडी अपहरण आणि हत्या प्रकरणातील आरोपी अजूनही फरार आहेत. अ, पोलीस प्रशासनाकडून यांचा कसा नेमका शोध घेतला जातो आणि काय कार्यवाही जी आहे ती सध्या सुरू आहे?
अ, फरार आरोपीच्या संदर्भात अ, जी प्रोक्लेमेशनची कारवाई आहे ती कारवाई सध्या सुरू आहे. त्याची जे प्रॉपर्टी आहे ती जप्त थोड्या दिवसामध्ये पूर्ण प्रॉपर्टी जप्त होईल. त्याच्या नावावर ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या जप्त होईल. आमच्या एल सी बीच्या टीम या सातत्याने काम करत आहेत. जे काही क्ल्यू मिळत आहेत त्याच्या आधारावर काम सुरू आहे आणि लवकरच त्याला अटक केली जाऊ शकते.